बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनची अनाउन्समेंट झाली आहे आणि लवकरच याचा नवीन सीझन प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर यंदाच्या सीझनमध्ये नक्की काय थीम असणार आणि होस्ट कोण असणार आहे हे तुला माहिती आहे का? अखेर प्रेक्षकांची प्रतीक्षा आता संपली आहे आणि बिग बॉस मराठीचा सहावा सीझन कोण होस्ट करणार याचा उलगडा हिंदी बिग बॉसमध्ये करण्यात आला. सर्वांचा लाडका रितेश देशमुख बिग बॉसच्या नव्या सीझनचा होस्ट असणार आहे. तर कलर्स मराठीने शेअर केलेल्या पहिल्या टीजरला प्रेक्षकांचा तुफान प्रतिसाद मिळाला. तर यंदाच्या सीझनमध्ये सर्वात महत्त्वाचा संकेत असणार आहे तो म्हणजे दरवाजा. यावेळी एक नाही तर अनेक दरवाजे असणार आहेत. दरवाजे उघडणार आणि नशिबाचा गेम पालटणार अशीच काहीशी थीम यंदाची असणार आहे. एकूणच काय तर हा सीझन अजूनच धमाकेदार होणार आहे. आता नव्या सीझनमध्ये नेमके कोणकोणते कंटेस्टंट पाहायला मिळणार आणि काय नवीन ट्विस्ट असणार हे लवकरच समोर येईल. तुम्ही बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनसाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.